Audio Jungle.
असा होता की आम्ही
मोटर मेकॅनिकचं आणखी इलेक्ट्रॉनिकचं थोडं थोडं सामान आलं होतं आपल्याकडे. बाकीचं काय वस्तू?
स्वामी रामानंद तीर्थ शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र इथे काय चालू आहेत हे पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहे. त्या बाकी इतर शिक्षकांशी चर्चा केली आणि त्याचबरोबर माहिती घेतली तर दोन हजार आठपासून कोर्सेस आठ कोर्सेस मंजूर झाले होते, काही कोर्सेस रद्द करण्यात आले. त्याच्यानंतर पुन्हा दोन हजार सतरा अठरापासून आम्ही नवीन कोर्सेस चालू होण्यासाठी पाठपुरावा केला, पत्रव्यवहारही केलेला आहे. त्याचबरोबरीने मंजुरी एकोणी अठरा एकोणीसमध्ये मिळाली, तरीही आज तागायत का कोर्सेस चालू झाले नाहीत या संदर्भात आम्ही विचारणा केली. तर आमचाही पाठपुरावा होता, त्यांनी सांगितले की आम्हाला निधी आलेला नाही, मग तुम्ही का पाठपुरावा केला ते पाहण्यासाठी आम्ही इथे विचारणा केली व कागदपत्रांबद्दल माहिती बुधवारपर्यंत देतो असं सर म्हणाले. दोनच कोर्सेस चालू आहेत. आता आपल्या तालुक्यातील आपल्या परिसरातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांना बाहेर दुसऱ्या I T आयमध्ये जावं लागत आहे, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जावं लागतं आणि तिथे जाऊन पर प्रशिक्षण घ्यावं लागतं आणि त्यासाठी त्यांना त्रासही होत आहे, खर्चही करावा लागत आहे. मग आपल्या इथे का होऊ नये? शिपायाची भरती नाही आहे, एकच शिपाई आहे. महिला विद्यार्थिनी असल्यामुळे महिलां शिपाई पण इथे भरती व्हायला पाहिजे. त्याचबरोबर क्लार्कची इथे भरती नाही आहे.
या ठिकाणी काही एकदम म्हणजे असं कमी विद्यार्थी, कमी ट्रेड. दो चोवीस वर्ष झालाच I T I चालू होऊन चोवीस वर्षात फक्त दोनच ट्रेड या ठिकाणी, कॉम्प्युटर ऑपरेटर आणि मोटर मेकॅनिकल हे दोन ट्रेड चालू आहेत. इथं विद्यार्थ्याची संख्या कमी आहे. सरांना विचारलं असता सरांनी म्हणले की आम्हाला कांबळे सर जे म्हणून आहे तिथे प्रिन्सिपल, त्यांचं ॲडिशनल चार्ज धाराशिव आणि लोहारा असल्यामुळे त्यांनी दोन दिवस इथं देऊ शकतात. म्हणजे असं आहे की कायमस्वरूपी इथं प्रिन्सिपलसुद्धा मिळावं अशी आमची अपेक्षा आहे. व आमचे उद्योग आघाडीचे आमचे मित्र आहेत जालिंदर भाऊ कोकणे, राजेंद्र कडम दादा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सगळे पाहणी केली, जेणेकरून आमच्या विभागातले, आमच्या तालुक्यातले जे मुलं आहेत ज्यांना शिकण्यासाठी बाहेर जाण्याची गरज पडत नाही आणि हे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना परवडत नाहीत, म्हणून या ठिकाणी ट्रेड उपलब्ध करून द्यावे आणि श शिक्षकांनीसुद्धा म्हणजे प त्यांचा पाठपुरावा करावा आणि तिथे जर काय कमी असले तर आमचे लोकप्रतिनिधी जालिंदर भाऊ आहेत यांना सांगावं, आम्हीसुद्धा ह्या I T आयसाठी पाठपुरावा करू आणि जेवढे जास्तीत जास्त या ठिकाणी ट्रेड येतील हे आम्ही प्रयत्न करू, आणण्याचा प्रयत्न करू.